ज्या त्रिखंडात तू भ्रमंती करतोयस ना, तू सांगणार नाही माझा.
मस्त कशा आहेत या बॅगा?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही आलेलो आहे जोगेश्वरी पूर्व येथील कोकणी जत्रा 2025. हे आहे जत्रेचं भव्य दिव्य असं प्रवेशद्वार आणि त्याच्या बाजूलाच आपल्या कोकणातील महत्त्वाची देवस्थानं जसं की आंगणेवाडी, हेदवी गणपती मंदिर, गणपतीपुळे आणि मार्लेश्वर मंदिर याचे बॅनर लावण्यात आले आहेत. तर दुसऱ्या बाजूला कोकणातील काही महत्त्वाचे गड किल्ले जसं की रायगड, प्रतापगड, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग आणि जंजिरा आणि त्यासोबत मालवण यांचे बॅनर लावण्यात आले आहेत. तर आता आज जाऊन बघूया आपल्याला या कोकणी जत्रेला काय काय नवीन नवीन गोष्टी बघायला भेटतात.
सगळी लहान मुलांची खेळणी आहे इकडे. स्टार्टिंगलाच बंदुकीपासून सगळं.
स्टार्टिंगलाच लहान मुलांच्या खेळण्यांची दुकानं आहेत.
या बॅगा बघा, याच्यामध्ये साडी वगैरे, ड्रेस वगैरे आपण कपाळात ठेवू शकतो. मस्त. कशा आहेत या बॅगा?
Table cover, fridge cover, 150 रुपये का दो है, आपको चाहिए तो कम करके लगा देगा.
कैसा है बॅग?
और ये बड़ा
150 रुपयाची बॅग आहे, पण आपल्याला कमीमध्ये करून देणार.
हा आहे आमचा स्वतःचा चिंतामणी मसाले आणि कोकणी उत्पादने यांचा स्टॉल. आपल्याला इथे लाल पोहे, कोकम, फणसगरे, काजूगर, मालवणी खाजा, मालवणी मसाला, मालवणी हळद, वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या, पापड, चटण्या, कोकम सरबत, कोकम आगळ, लोणचे, गावणे पीठ, वडेपीठ हे सर्व पदार्थ आपल्याकडे खूप रिझनेबल रेटमध्ये आहेत. महत्त्वाची गोष्ट ही की हळद, मालवणी मसाला आणि बाकी गोष्टी या स्पेशली होममेड आहेत, घरी बनवल्या जातात. या जत्रेमध्ये आपल्याला अजूनही कोकणी उत्पादनांचे स्टॉल दिसतात. समोर तुम्ही ही जी बिस्किटं बघत आहात ती सर्व बिस्किटं होममेड आहेत.
या ताईंकडे 200 रुपयात मुलींसाठी टॉप, कुर्ता या सर्व गोष्टी अवेलेबल आहेत. कारेकर आर्ट ज्वेलरी आणि स्टुडिओ. या ताईंकडे सर्वच प्रकारचे दागिने खूपच रिझनेबल रेटमध्ये उपलब्ध आहेत. अंडे का फंडा ऑमलेट स्टॉल. हा दादा आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे अंड्याचे पदार्थ बनवून देतो, त्यामुळे यांनी अंडे का फंडा असं नाव या स्टॉलला दिलं आहे. पंचवटी आयुर्वेदिक जडीबुटी भंडार. या दुकानामध्ये आपल्याला संपूर्ण भारतामधल्या विविध प्रकारच्या जडीबुटी खूपच स्वस्त रेटमध्ये मिळतात.
तंबाखू खातायत, तंबाखू खातायत काका.
हॉटेल सागर किनारा, फोंडाघाट. अस्सल मालवणी जेवणाची उत्तम सोय.
या हॉटेलमध्ये आपल्याला सर्व प्रकारचे चिकनचे पदार्थ तसेच मटणाचे पदार्थ आणि त्यासोबत कोंबडी वडे, गावठी कोंबडी वडे, मटन किमा, जवळा प्लेट आणि वेगवेगळ्या प्रकारचे मासे खूपच स्वस्त रेटमध्ये खायला देतात.
बजा बजा एक बार.
खरोखरच 26 तारखेला हा मालवणी महोत्सव मानसी गोडामध्ये देखील या ठिकाणी सुरुवात झाली होती आणि या ठिकाणी हा जो कार्यक्रम आहे युवा सेनेचा, तो खरोखरच सुंदरसा करण्यासाठी, ही नृत्य स्पर्धा यशस्वी करण्यासाठी संजोग साळुंके, विनय नार्वेकर, निरंजन गांधी, आशुतोष शर्मा आणि त्यांच्या सर्व संपूर्ण टीमसाठी एकदा जोरदार टाळ्या होते. खरोखरच सुंदर मेहनत त्यांनी घेतलेली आहे, त्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी झालेला आहे. या ठिकाणी सर्वप्रथम मी या ठिकाणी
मालवणी जत्रा म्हटल्यानंतर दशावतार नाटक नसेल असे होणे शक्यच नाही.
मांडव म्हणजे मंडप वगैरे घालायचं नाहीये आम्हाला.
हा, म्हणजे जबाबदारीचा.
जबाबदारीचं काम द्यायचंय तुझ्यावर.
काय हो?
हा.
निरोपार निरोप दिलास आणि काय सांगलास? बरे कपडे घालून ये.
होय.
घराकडे राहतोय तसा रवा नको.
नको, अजिबात नको.
बऱ्या झळझळीत कपड्यात ये.
छान छान, अगदी झप्प होऊन आली आहेस.
हो, शेजाराची हाडूक नाही ना. आधी उठला देवाक शोधूया.
मला शोधते?
हो.
कशासाठी गं?
किती आणून सांगतो? तू इतके दिवस होता इथे देवा.
मीच वरता नाही. आमच्या कुठे असणार आहे?
उगीच काहीतरी सांगा नको हा. माका काय
म्हणजे मी असं कसं वाटतंय?
रोज दूध घालून जाता कोणकडे?
मी येते.
मी जाताय का नाही? मग
दशावतार नाटक बघून आम्ही जत्रेतून निरोप घेतला. ही जत्रा 14 नोव्हेंबरपर्यंत आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.
सहन होईना, धर्म क्षीण होऊ लागला. त्याच वेळी रूपाने ही वसुंधरा.